Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी, बघता क्षणी तोंडाला पाणी येईल आणि आपल्या टेस्टमध्ये एकदम युनिक अशी Amritsari paneer bhurji. ही paneer bhurji खूपच स्पेशल असते आणि खूपच लोकप्रिय अशी ही रेसिपी आहे. त्याचा जो टेस्ट असतो तो खूपच क्रीमी स्मूथी असा असतो, जो खाताना खूपच मजा येतो. ही स्पेशल paneer bhurji करण्यासाठी लागणारा एक सिक्रेट मसाला असतो जो खूपच टेस्टी असतो आणि आज मी तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे तीनशे ग्रॅम paneer, एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो, तीन ते चार हिरवी मिरची, दोन ते तीन छोटे चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा आला लसूण पेस्ट आणि कोथिंबीर. आणि यात आपण काही सुके मसालेही वापरणार आहोत. त्यात आपण घेतलेला आहे दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा हळदी पावडर, एक चमचा धणे पावडर, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा छोले मसाला, एक चमचा पावभाजी मसाला, एक चमचा कसुरी मेथी, दोन चमचे मलाई आणि अर्धा कप दही. सर्वात आधी आपण paneer हाताने कुस्करून घेऊया. तुम्ही इथे त्याला किसून सुद्धा घेऊ शकता, परंतु किसल्यामुळे त्याचा पूर्ण लगदा होतो, म्हणून खाताना त्याचा मध्ये मध्ये फील येण्यासाठी मी त्याला असं कुस्करून घेणार आहे. एकदम बारीक असं त्याला कुस्करायचं नाहीये, मध्ये मध्ये त्याचे जाडसर तुकडे राहिले पाहिजे. या पद्धतीने काही तुकडे आपल्याला यात त्याचे ठेवायचे आहे. आता आधी आपण जो सिक्रेट मसाला आहे तो तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवून त्यावर बेसन पीठ भाजून घेऊया. त्याला मस्त लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. मस्त लालसर हे बेसन पीठ आपलं भाजून तयार झालं आहे. ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. सेम याच कलरमध्ये बेसन पीठ आपलं भाजलं गेलं पाहिजे. त्यात आता आपण काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदी पावडर, धणे पावडर, किचन किंग मसाला, छोले मसाला, पावभाजी मसाला, दही आणि कसुरी मेथी टाकून कोरडं असं मिक्स करून घेऊया.
आणि नंतर त्यात अर्धा कप पाणी टाकून चांगलं एकजीव करून घेऊयात. व्यवस्थित आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित हे मसाले आपले इथे मिक्स झालेले आहे. हा जो आपला सिक्रेट मसाला आहे तो इथे तयार झाला आहे. आता आपण भुर्जीची तयारी करून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये थोडं बटर आणि थोडं तेल टाकून घेऊया. त्यात आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकून थोडं परतून घेऊया. इथे आपण बटरचा जास्त वापर केल्यामुळे त्याला मस्त ढाबा स्टाईल असा फील येईल. छान लालसर रंग येईपर्यंत कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना आपण त्यात आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया आणि छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण त्याला परतून घेऊयात. कांदा आणि आलं लसणाची पेस्ट छान आपली इथे परतून झालेली आहे. आता त्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकून दोन ते तीन मिनिटे परतून घेऊयात. नंतर त्यात कट केलेली हिरवी मिरची टाकून थोडं एक ते दोन सेकंदासाठी परतून घेऊयात. आता त्यात आपण जो मसाला तयार केला होता तो टाकून पाच ते सात मिनिटे परतून घेऊयात. या सिक्रेट मसाल्यामुळे आपल्या भुर्जीला अप्रतिम अशी चव येते. एकदम व्यवस्थित हा मसाला आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित हा मसाला परतून झाल्यानंतर त्यात आवश्यकतेनुसार आपण त्यात पाणी टाकून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ग्रेव्हीचा थिकनेस ठेवू शकता. मस्त थिक अशी ग्रेव्ही आपली इथे तयार झाली आहे. आपल्या ग्रेव्हीला एक उकळी आल्यानंतर आपण त्यात चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर टाकून व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आता त्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे ही ग्रेव्ही आपण शिजवून घेऊया. आपली ग्रेव्ही इथे मस्त शिजून तयार झाली आहे. त्यात आता आपण कुस्करलेलं सर्व paneer टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. मध्यम आचेवर ही भुर्जी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता आपण त्यात आमचूर पावडर आणि मलाई टाकून मिक्स करून घेऊया. आपली ग्रेव्ही इथे शिजतीये. आता त्याला आपल्याला एक तडका द्यायचा आहे. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये थोडं तेल गरम करून त्यात काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून थोडं परतून घेऊया आणि हा तडका आपण आता या भुर्जीवर टाकून घेऊया. वरून मस्त थोडी कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात आणि हे मिश्रण न हलवता त्यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे ही भुर्जी आपल्याला कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे. आता आपली भुर्जी इथे पूर्णपणे शिजून तयार झालेली आहे. मस्त amritsari paneer bhurji इथे खाण्यासाठी तयार आहे. ही भुर्जी तुम्ही ब्रेड, पाव, चपाती कशासोबतही खाऊ शकता. खूपच भारी याची चव लागते. हा सिक्रेट मसाला वापरून ही भुर्जी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.